आज आपण विघ्नहर नर्सिंग होम नारायणगाव, अर्थात जागतिक कीर्तीचे सर्पदंश, म्हणजे जे सर्पदंश होतात किंवा विषबाधा होतात त्याच्यावर उपाय करणारे नारायणगाव येथील doctor सदानंद राऊत यांच्या हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे. माझ्या उजव्या बाजूनी त्यांच्या मिसेस पल्लवी राऊत आहेत. तर त्यांच्याबाबत सांगायचं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. एक शेतकरी कुटुंबातील हे कुटुंब, परंतु त्यांना म्हणजे ते MD medicine आहे, त्याच्यावर त्यांनी भरपूर अभ्यास केला सर्पदंश आणि विषबाधा याच्यावर. त्यांनी मुंबई, पुणे किंवा परदेशात सुद्धा हॉस्पिटल टाकलं असतं, परंतु केवळ मी ज्या कर्मभूमीत शिकलो, ज्या कर्मभूमीत वाढलो, तेथेच मला शेतकऱ्यांची किंवा इतरांची सेवा करायची हे ब्रीद वाक्य मानून त्यांनी इथं हॉस्पिटल चालू केलं आहे. आणि या हॉस्पिटलमध्ये पुणे, मुंबई, महाराष्ट्र, विशेष करून परदेशातून किंवा परराज्यातून पेशंट सल्ला घेण्यासाठी आता डॉक्टर कॉन्फरन्सवर सल्ला घेतात, व सर्पदंश झालाय, काय उपाययोजना करू किंवा काय, कधीही फोन करा, 24 तास doctor सदानंद राऊत, doctor Pallavi Raut ह्या उपलब्ध असतात. केवळ आपल्या शेतकऱ्यांची मुलं किंवा शेतकरी चांगल्या पद्धतीने त्याचं आरोग्य संपदा व्हावी हा त्यांचा त्यामागील दृष्टिकोन. पैसे कमवण्यासाठी त्यांनी हॉस्पिटल टाकलेलं नाही, कारण याचा अनुभव मी सुद्धा घेतलेला आहे. अनेक वेळा रुग्ण येतात, अत्यंत गंभीर असतात आणि त्या संदर्भात समजा काही बिल झालं तर आम्ही हक्काने सांगतो, सर परिस्थिती नाही आहे, पैसे कमी करा, तर ते हक्काने कमी करतात. म्हणजे एवढं नातं सगळ्यांचं जवळीक झालेलं आहे. म्हणजे आता हॉस्पिटलमध्ये आलो तर 10 ते 15 पेशंट आता तिथे व्हेंटिलेटर आहेत त्यांच्या, म्हणजे जे हॉस्पिटल आहे तिथे व्हेंटिलेटर आहे आणि येथे कुठूनही कुठूनही दूरवरून शेतकरी येतात आणि सर्वसामान्य कुटुंबातले येऊ मोठा येऊ, पण उपचार अत्यंत प्रभावीपणे करतात. ही त्यांची झाली ओळख. आता प्रत्यक्ष त्यांच्याकडे आपण या माहिती संदर्भात जाऊया. सर, सध्या सर्पदंशाचं प्रमाण वाढले, तर शेतकऱ्यांनी नेमकं काय करायला पाहिजे? कारण आपला हा शेतीप्रधान भाग आहे आणि शेतीमध्ये सध्या फ्लावर आहे, सोयाबीन आहे, भुईमुग शेंगा आहे किंवा टोमॅटो आहे, ऊस आहे इत्यादी नगदी पिकं आहेत. तर बऱ्याच वेळा शेतकरी दिवसा शेतीला पाणी वारतात, कधी कधी रात्रीची लाईट असते तर रात्रीच्या वेळी शेतीपंप चालू करतात आणि अनेक दुर्घटना घडतात. तर याबाबत शेतकऱ्यांना काय आवाहन करू शकता?
सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि आपल्या परिसरात बागायती क्षेत्राचं प्रमाण खूप वाढलेलं आहे धरणं झाल्यापासून, आणि एकंदरीतच जी जिरायती शेती होती पूर्वी तिचं आता बागायतीमध्ये मोठ्या प्रमाणात झालेलं प्रमाण वाढलेलं आहे. शेतकरी वेगवेगळ्या प्रकारची पिकं वर्षभर शेतामध्ये घेत असतात. उदाहरणार्थ ऊस आहे, भुईमुग आहे, द्राक्ष आहे, त्याच्यानंतर फ्लावर आहे, कोबी आहे, सगळ्या प्रकारचा भाजीपाला आणि इतर जी पिकं आहेत, ऊस किंवा फळबागासुद्धा आपल्या प्रमाणात मोठ्या वाढलेल्या आहेत आणि वर्षभर शेतकरी शेतामध्ये काम करत असतो. त्यामुळं शेतकरी घर बांधून शेतातच राहतो की त्याला काम करण्यासाठी सोयीचं व्हावं म्हणून 24 तास काम करायला लागतं. आणि एकीकडं ही परिस्थिती असताना सापांचं प्रमाणसुद्धा आपल्या परिसरात खूप वाढलं आहे. पूर्वी आपल्या परिसरात फक्त नाग जास्त दिसून यायचे, परंतु धरण झाल्यापासून घोणसचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. जवळजवळ सर्व रुग्णांपैकी 60 ते 70% रुग्ण हे घोणसने दंश झालेले आढळून येतात आणि प्रत्येक गावोगावचे लोक जे भेटायला येतात ते सांगतात की आमच्या परिसरात घोणस दिसून येतात, अगदी घरामध्ये आढळून येतात. त्यामुळे घोणसचं प्रमाण आपल्या परिसरात खूप वाढलं आहे. त्याचं कारण असं आहे की घोणस एका वेळी 60 ते 70 पिलांना जन्म देतो आणि पूर्वी घार, गिधाड हे असे मोठमोठाले पक्षी असायचे, शेती जिरायती असायची, त्यामुळं पिल्लं निर्माण झाली की हे मोठाले पक्षी त्यांना उचलून न्यायचे, त्यामुळं सापांची संख्या आपोआपच मर्यादित राहायची. परंतु आता तसं होत नाही. घोणसचं प्रमाण एका वेळी 60 ते 70 पिलांना जन्म दिल्यामुळं आणि त्यातली वाचण्याचं प्रमाण वाढल्यामुळे घोणसची संख्या आपल्या परिसरात खूप वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे साहजिकच घोणसच्या दंशाचं प्रमाण सुद्धा जास्त झालेलं आहे. आणि आता सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं बिळांमध्ये पाणी जातं किंवा शेतकरी भाजीपाला काढण्यासाठी किंवा शेतीत काम करण्यासाठी पाऊस मशागत करण्यासाठी जमिनीच्या शेतात जातो आणि मग सर्पदंशाचं प्रमाण साहजिकरित्या आढळून येतं. अशावेळी शेतकऱ्यांनी खूप काळजी घेतली पाहिजे. आपलं पहिलं ध्येय असं राहिलं पाहिजे शेतकऱ्यांनी की आपल्याला सर्पदंश होऊच नये, यासाठी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी अतिशय साध्या साध्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत की शेतात काम करत असताना जर बूट घातला, गमबूट असला तर उत्तमच. सगळे जे सर्पदंश आहेत ते जास्तीत जास्त हाताला किंवा पायाला घोट्याच्या खाली होतात, त्यामुळं जर पायात गमबूट घातला तर सर्पदंश आपण निश्चितपणे टाळू शकतो. गवतात जर आपल्याला काम करायची वेळ आली असेल तर आपल्या हातात एक जर काठी असली आणि ती काठी जर आपटत आपटत किंवा गवत बाजूला सारून जर आपण पुढे जायचा प्रयत्न केला तर ती जवळपास साप असेल तर तो निश्चितपणे निघून जाण्यासाठी मदत होईल. रात्रीच्या वेळी जर शेतात काम करायचं असेल तर आपण बॅटरीचा वापर केला पाहिजे आणि धोपट वाटेने चाललं पाहिजे. शक्यतो गवतातून जाण्याचं टाळावं, जर जायचं असेल तर काठीचा वापर केला पाहिजे. लहान मुलं पावसाळ्याच्या दिवसात ज्यावेळी शाळा सुटते त्यावेळी बागडत ती गवतातून उड्या मारत जातात, त्यांना सुद्धा पालकांनी सूचना दिल्या पाहिजेत की आपण पाऊल वाटेने चाला किंवा चांगल्या रस्त्याने चालायचा प्रयत्न करा. मण्यारचा दंश आहे तो शक्यतो रात्री 12 ते पहाटे 5 या वेळात होतं, कारण आपले लोक जमिनीवर झोपतात, विशेषतः महिला आणि मुलं जमिनीवर झोपतात आणि मण्यार हा जो साप आहे तो भक्ष्याच्या शोधात म्हणजे उंदरांच्या शोधात घरामध्ये प्रवेश करतो. आपली घरं जमिनीच्या लेवललाच असतात, त्यांना ओटा नसतो किंवा उंबरा नसतो आणि उंबऱ्याच्या फटीतून हा मण्यार चुकून अंगाखाली येतो आणि आपल्या शरीराची झोपेत हालचाल झाल्यामुळं तो दंश करतो. त्यामुळं मण्यारचा दंश जर टाळायचा असेल तर कॉटचा वापर केला पाहिजे आणि मच्छरदाणीचा वापर केला पाहिजे. या अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आहेत.
दुसरं म्हणजे घराचा परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. आपल्या महिलांना सवय असते की काही खरकटं अन्न उरलं तर ते आपल्या घराच्या बाहेर भिंतीला लगत किंवा ओट्याच्या जवळ टाकायचं आणि मग ते खरकटं अन्न खाण्यासाठी उंदीर तिथे येतात आणि उंदीर आल्याबरोबर उंदरापाठोपाठ सापही आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. त्यामुळे घराची स्वच्छता, परिसराची स्वच्छता ठेवणं सुद्धा फार महत्त्वाचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घराच्या भोवती जर झाडं असतील आणि त्यांच्या फांद्या घरामध्ये खिडकीतून प्रवेश करत असतील तर त्यासुद्धा आपण कापून टाकल्या पाहिजेत, कारण झाडांच्या फांद्यावरून सुद्धा घरात साप का प्रवेश करण्याची शक्यता असते. तर या अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळं सर्पदंशासारखी गंभीर गोष्ट आपण निश्चितपणे टाळू शकतो.
सध्या सर्पदंश होतोय किंवा सर्पदंश झाल्यावर शेतकरी आपल्या हॉस्पिटलमध्ये आणतात, तर त्या संदर्भात प्रथम उपचार शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? म्हणजे सर्पदंश झाल्यानंतर कशा पद्धतीने ते इथपर्यंत पेशंट आणलं पाहिजे, त्याबाबत काय सांगा?
एखाद्या व्यक्तीला जर सर्पदंश झालाच तर त्यांनी बहुतेक वेळा आपले शेतकरी लोक शेतात पाणी भरायला एकटे असतात, तर एकटा असला तर त्यांनी मदतीला अवश्य बोलवलं पाहिजे जवळच्या माणसांना आणि इतर व्यक्तींनी त्याला धीर दिला पाहिजे की सर्पदंश झाला की त्याला विषारी का बिनविषारी हे माहीत नसतं, पण सर्पदंश झाला की मग आपलं काही खरं नाही असं त्याला वाटतंय आणि मग तो खूपच खचून जातो. तर त्याला आपण धीर दिला पाहिजे आणि त्याला मोकळ्या जागेत हलवलं पाहिजे आणि त्या व्यक्तीला स्थिर ठेवून जो दंश झालेला भाग आहे तो आपण हृदयाच्या लेवलच्या खाली ठेवला पाहिजे की जेणेकरून ते विष हातातून वरती हृदयापर्यंत जाऊ शकत नाही आणि जर गेलं तर मग व्यक्तीला लक्षणं लवकर येतात आणि व्यक्ती लवकर सिरियस होऊ शकतो. आणि दुसरं म्हणजे तिथं ब्लेडने किंवा याने कापू नये. लोक काय करतात, जे ब्लेड असतं ते गंजलेलं असतं किंवा कुठे पडलेलं असतं माहीत नाही, तर त्या ब्लेडने कापतात, तर ते कापू नये कारण धनुर्वात व्हायची शक्यता असते. आणि घोणस जर चावलेला असला तर घोणसमुळे रक्त पातळ होतं आणि रक्त पातळ झालं तर रक्तस्राव त्या ठिकाणाहून जास्त होतो आणि ब्लेडने कापलं तर रक्तस्राव होऊन पेशंट शॉकमध्ये जाऊन सिरियस व्हायची शक्यता असते, त्यामुळे कापू नये. आणि दुसरं म्हणजे ते खूप करकचून आपले बांधतात हाताला, बोटाला किंवा वरती हाताला दंश झालेला आहे, जर बोटाला दंश झालेला असला तर तुम्ही वरती हाताला बांधलं पाहिजे आणि ते पण आपल्या रुमालाने किंवा यांनी बांधलं पाहिजे. लोक तंगूस वापरतात, सुतळी वापरतात आणि इतकं करकचून बांधतात की त्याच्यामुळे पुढे बोटाला रक्तपुरवठा बंद होतो आणि मग तो भाग काळा पडून गँग्रीन होऊन तो काढायला लागतो. असं बऱ्याच पेशंटचे आमच्या झालेले आहे. त्यामुळे यांनी काळजी घेतली पाहिजे की आपण जो फडका बांधतो तो आपण दंशाच्या ठिकाणी ती सुतळी वगैरे बांधू नये आणि रुमाल वगैरे बांधून व्यवस्थित बांधून आपण त्या पेशंटला हॉस्पिटलला लवकरात लवकर पोहोचवलं पाहिजे.
एकंदर सर्पदंश झाल्यावर अनेक ठिकाणी म्हणजे आता अलीकडे थोडी प्रथा कमी झालेली आहे का मंदिरामध्ये ठेवलं जातं किंवा तिथं त्याला अंगारा लावला जातो. म्हणजे काही ठिकाणी अजूनही अंधश्रद्धेचा कळस आहे आणि त्यामध्ये वेळ जातो आणि त्यामध्ये दुर्दैवाने सर्पदंश जी व्यक्ती झाली, ज्याला सर्पदंश झाला त्याचा मृत्यू होतो. तर याबाबत जनजागृती म्हणून काय सर सांगू शकाल तुम्ही?
आपल्याकडं सर्पदंश झाल्यानंतर प्रथा होती की रुग्णाला मंदिरात घेऊन जायचं किंवा मांत्रिकाकडे घेऊन जायचं आणि सुरुवातीचा जो गोल्डन आवर आहे तो अमूल्य वेळ वायाला जाण्याची शक्यता असते. हृदयविकारामध्ये जसा पहिला तास उपचारासाठी महत्त्वाचा आहे, तसं सर्पदंशामध्ये प्रत्येक मिनिट सर्पदंश झाल्यानंतर प्रत्येक सेकंद महत्त्वाचा आहे आणि अशा वेळी आपण एक एक मिनिट सेकंद जर वायाला घालवला तर रुग्ण अतिशय गंभीर होण्याची आणि कधी कधी मृत्यू होण्याची सुद्धा शक्यता असते. सर्पदंशाचे जास्तीत जास्त मृत्यू हे हॉस्पिटलला पोहोचण्यापूर्वीच होतात. त्यामुळे सुरुवातीलाच मांत्रिकाकडे रुग्णाला नेऊ नये किंवा मंदिरात त्याला नेऊ नये आणि जवळच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये जर आपण त्या रुग्णाला नेलं तर निश्चितपणे तेथील डॉक्टर त्याच्यावर योग्य ते प्रथमोपचार करतील आणि रुग्ण सुरक्षितपणे योग्य त्या ठिकाणी पाठवलं जाईल. त्यामुळं रुग्ण वाचण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात वाढते.
तर एकंदर आता सरांनी सांगितलंय म्हणजे थोडक्यात अंधश्रद्धा काही ठिकाणी आहे, परंतु काही ठिकाणी काय सांगितलं जातं का आपण इथल्या इथंच उपचार करू. आता जसं मॅडमने सांगितलं का जिथं सर्पदंश झाला तिथं बांधून ठेवू, म्हणजे ज्या जागेला किंवा तिथलं रक्त ब्लेडने काढलं जातं, त्याच्यामुळं त्याच्यात वेळ आपला वायाला जातो आणि मग नंतर फार पेशंट जाण्याच्या स्थितीत असतो त्यावेळेस हॉस्पिटलमध्ये आणला जातो आणि दुर्दैवाने त्याचा मृत्यू होतो आणि मग त्याची चर्चा अशी केली जाते का डॉक्टरांनी व्यवस्थित उपचार केले नाही. त्यासाठी कुठलाही रुग्ण सर्पदंश झाला तर तातडीने जेवढ्या लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये नेता येईल तिथं न्यायला पाहिजे. तर याबाबत सर चांगल्या पद्धतीने अपील काय करू शकता? कारण शेतकरी वर्गामध्ये बऱ्याच वेळा कामाची गडबड असते, मग काय म्हणतात थोडं आता थोडं काम राहिलं एक अर्धा तासात नेऊ रुग्णाला, त्याच्यामध्ये त्याचा डेथ होतो. याबाबत काय जनजागृती करू शकतात?
सर्पदंश ही अतिशय गंभीर आणि शेती संबंधित होणारा आणि अतिशय उपचारासाठी कमी वेळ मिळणारा गंभीर आजार आहे. त्यामुळं सर्पदंश झाल्यानंतर कुठल्याही प्रकारचा हलगर्जी न करता रुग्णाला धीर देऊन त्वरित जवळच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये आपण नेलं पाहिजे आणि नेताना सुद्धा काळजी घेतली पाहिजे. जर रुग्णाला आपण मोटरसायकलवर नेत असू तर दोन व्यक्तींनी त्याला मधोमध व्यवस्थित धरला पाहिजे, कारण रुग्ण बऱ्याचदा बेशुद्ध असतो आणि मोटरसायकलवरून जाताना तो पडण्याची शक्यता असते किंवा त्याच्या पायाला इजा होण्याची शक्यता असते. जर रुग्णाला ॲम्ब्युलन्समध्ये किंवा जीपमध्ये आपण नेत असू तर त्याला डाव्या कुशीवर झोपवलं पाहिजे. जर रुग्णाला उलटी होत असेल आणि त्याला जर आपण उताना झोपवलं तर ती उलटी त्याच्या श्वासनलिकेत जाऊन रुग्ण गुदमरून गंभीर होण्याची शक्यता असते. त्यामुळे या दोन अतिशय छोट्या काळजी आहेत की रुग्णाला मोटरसायकल व्यवस्थित धरून नेलं पाहिजे आणि ॲम्ब्युलन्समध्ये किंवा जीपमध्ये नेताना त्याला डाव्या कुशीवर झोपवलं पाहिजे. ही खबरदारी घेतली तर रुग्ण निश्चितपणे हॉस्पिटलमध्ये सुरक्षित पोहोचू शकतो आपण.
सर, एकंदर आपल्या हॉस्पिटलला किती वर्ष झाली आणि एखादा अनुभव सांगा, म्हणजे सर्पदंश झाला किंवा फार व्हेंटिलेटर होता किंवा फार जाण्याच्या स्थितीत होता आणि ईश्वर कृपेने तुमचे इलाज झाले, अशा पद्धतीने काही उदाहरण असेल सांगा आणि साधारण किती आतापर्यंत रुग्णांना तुम्ही जीवदान दिलं?
आम्ही इथं हॉस्पिटल सुरू केलेलं जवळजवळ आता 35 ते 37 वर्ष होत आलेली आहेत. 90 मध्ये आम्ही हे सगळं काम सुरू केलं आणि सर्पदंशाच्या रुग्णांवर उपचार करायला सुरुवात केली. आत्तापर्यंत जवळजवळ 12,000 रुग्णांना आम्ही जीवदान दिलेलं आहे. सर्पदंश, विषारी सर्पदंश झालेल्या. सुरुवातीला अतिशय कुठल्याही सुविधा नसताना अतिशय प्रतिकूल परिस्थितीत उपचार करत होतो, परंतु सर्पदंशासाठी ज्या ज्या सगळ्या सुविधा लागतात त्या आता आम्ही उपलब्ध केल्या आहेत. त्या विशेषतः 8 ते 9 व्हेंटिलेटर्स आहेत, डायलिसिस मशीन आहे, इतर शस्त्रक्रिया करण्याची सोय आहे, प्लास्टिक सर्जरी, स्किन ग्राफ्टिंगची सोय, या सगळ्या सुविधा आता आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्पदंशाचा प्रत्येक रुग्ण हा आम्ही गंभीर आहे असं समजून त्याच्यावर तातडीने उपचार सुरू करतो. कारण बऱ्याचदा रुग्ण हॉस्पिटलमध्ये पोहोचत असताना शेवटचा श्वास घेत असताना पोहोचतात, म्हणजे गास्पिंग अवस्था ज्याला म्हणतो. हॉस्पिटलच्या बाहेर शेवटचा श्वास घेत असतो पेशंट आणि रुग्ण बेडवर घेईपर्यंत त्याची डेथ झालेली असते शक्यता असते. त्यामुळे एक एक मिनिटं अतिशय याच्यामध्ये महत्त्वाचं आहे. त्यामुळे अनेक रुग्ण किंवा नातेवाईक आता फोन करतात, आंबेगाव तालुक्यातून किंवा जुन्नर तालुक्याच्या मावळ भागातून, पारनेर तालुक्यातून सर्पदंश झाल्या झाल्या ते आम्हाला फोन करतात रात्री अपरात्री आणि कल्पना देतात, पूर्वसूचना देतात की आम्ही सर्पदंशाचा रुग्ण घेऊन येतोय. अशा वेळी आम्ही दोघं आमच्या सर्व टीमसह व्हेंटिलेटर, सगळी मशिनरी तयार ठेवून रुग्णाची वाट पाहत असतो आणि आल्या आल्या त्याला सगळे तातडीचे उपचार, उदाहरणार्थ सलाईन आहेत, ऑक्सिजन आहे, सर्पदंशावरील लस आहेत आणि इतर जे तातडीचे उपचार आहेत ते सुरू करत असतो. आणि या कम्युनिकेशन, एकमेकात जे संपर्क आहे रुग्णांशी आमचा, त्याच्यामुळे हे रुग्ण वाचण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलंय.
समान समान.
त्याच्यामुळे हा शून्य सर्पदंश मृत्यूदर प्रकल्प यशस्वी होण्यासाठी मदत खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. जनजागृती केल्यामुळे फायदा झालेला आहे त्याचा खूप मोठा. आणि सर्पदंशाचे अनेक रुग्ण गंभीर येतात, सांगण्यासारखे खूप अनेक किस्से आहेत. आता रिसेंटली जर बघितलं तर एका 52 वर्षाच्या आजोबांना आणि त्यांच्या 4.5 वर्षाच्या नातीला एकाच वेळी मण्यार चावला होता आणि दोघंही हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर काही तासातच बेशुद्ध झाले.
हो.
दोघांचाही श्वास बंद पडला.
अरे
दोघांनाही एकाच वेळी कृत्रिम श्वासोच्छ्वास म्हणजे व्हेंटिलेटर सुरू करण्यात आला आणि 4 दिवसानंतर दोघंही शुद्धीवर आले, पूर्णपणे वाचले. त्याच्यानंतर आता एक ओतूरचा गाढवे नावाचा एका तरुणाला आणलं होतं, 45 वर्षाचा. हार्वेस्टरच्या मशीनजवळ तो चाललेला होता आणि दुर्दैवानं हार्वेस्टर मशीनमध्ये मोठा घोणस कट झाला आणि तो चवताळलेल्या अवस्थेत त्या रुग्णाला चावला.
अरे वा.
इतका गंभीर झाला होता की नातेवाईकांना अक्षरशः 20 मिनिटात तिथं पेशंट आणला, परंतु 20 मिनिटात तो रुग्ण पूर्णपणे बेशुद्ध झाला होता. त्याचा रक्तदाब वाढला, त्याच्या मेंदूतली एक रक्ताची रक्तवाहिनी तुटली आणि रक्तात मेंदूची मोठी रक्ताची गाठ तयार झाली. त्याला पूर्ण पॅरालिसिस झालं होतं. तो बेशुद्ध होता, व्हेंटिलेटर होता, त्याला बोलता येत नव्हतं, त्याचं बोलणं तोत्र झालं, त्याची स्मरणशक्ती गेली, उजव्या आणि हातापायातली ताकद पूर्ण गेली होती. तो महिनाभर रुग्ण हॉस्पिटलमध्ये चालू होता. तर ॲडमिट होता, परंतु हळूहळू त्याच्या प्रकृतीत सुधारणा होत गेली. मेंदूची जी रक्ताची गाठ झाली होती ती हळूहळू कमी झाली, त्याचा पायाची जखम झाली, शस्त्रक्रिया करण्यात आली आणि आता तो रुग्ण पूर्णपणे शुद्धीवर आहे, पूर्णपणे त्याच्या हातापायातली ताकद आली, तो चांगला बोलतोय आणि विशेष म्हणजे त्याची स्मरणशक्ती सुद्धा चांगली आलेली आहे. म्हणजे आम्ही सुद्धा नातेवाईकांबरोबर धीर सोडला होता की रुग्ण हा वाचलाय, परंतु याच्या हातापायातली ताकद येईल की नाही, याला स्मरणशक्ती येईल की नाही, अशी शंका आम्हाला होती आणि तो रुग्ण सुद्धा आता पूर्णपणे नॉर्मल झालेला आहे. आत्ताच एक पेशंट राजुरीचा आहे, आवटी म्हणून, त्यांना सुद्धा टॉयलेटला चालले असताना मोठ्या नागाने दंश केला उडी मारून पायावर आणि ते 29 मिनिटात राजुरीवरून तो हजर झाले. तो आले त्यावेळी ते शुद्धीवर होते चांगले, परंतु 5च मिनिटात त्यांना श्वास घ्यायला त्रास घ्यायला सुरुवात झाली आणि मग त्यांना कृत्रिम श्वासोच्छ्वास द्यावा लागला, सर्पदंशावरील लस दिली. हळूहळू 3-4 तासात त्यांची प्रकृती सुधारली, परंतु दुपारी 3 वाजता परत त्यांना हृदयविकाराचा मोठा झटका आला, त्यांचा रक्तदाब कमी झाला आणि प्रकृती अतिशय गंभीर झाली. त्याच्यानंतर पुन्हा 7 वाजता दुसरा हृदयविकाराचा झटका आला. त्यांना जे हृदयविकाराचं इंजेक्शन आहे रक्त पातळ होण्याचं, ते इंजेक्शन दिलं आणि मग त्यांच्या प्रकृती हळूहळू सुधारणा झाली आणि त्यांची प्रकृती सुद्धा आता सुधारत आहे. तर एकंदरीत सर्पदंशाचे विशेषतः नाग, मण्यार, घोणस आणि फुरसं हे विषारी सर्पदंशाचे रुग्ण अतिशय गंभीर असतात. त्यांच्यावर तातडीनं उपचार करणं फार गरजेचं आहे. नाग चावलेल्या रुग्णाला श्वास घ्यायला त्रास होतो, हृदयविकाराचा झटका येतो, त्याचा रक्तदाब कमी होतो आणि श्वास बंद पडून रुग्ण मृत्युमुखी पडू शकतो, पॅरालिसिस होऊन. घोणस चावलेल्या रुग्णाला त्याचं रक्त पातळ होतं, त्याच्या नाकातोंडातून, डोळ्यातून, लघवीतून, संडासमधून, पोटातून, मेंदूत सगळीकडे रक्तस्राव होतो, रक्तदाब कमी होतो, त्याच्या हृदयाचे ठोके अनियमित होतात, हृदयविकाराचा झटका येतो, त्याच्या सगळ्या अंगावर सूज येते, लघवीचं प्रमाण कमी होतं आणि किडनी त्याची निकामी होते. आणि मण्यार चावल्यानंतर सुद्धा रुग्ण 5-5, 10-10 दिवस बेशुद्ध राहू शकतात. तर अतिशय हे गंभीर आजार आहेत. सगळे अवयव सर्पदंश झाल्यानंतर काही मिनिटात निकामी होतात.
निकामी
त्याचे हृदय, किडनी, त्याचा मेंदू, लिव्हर हे सगळे अवयव काम करण्याचं थांबवतात आणि रुग्ण तात्काळ गंभीर होऊ शकतो किंवा मृत्यू देखील होऊ शकतो वेळेत उपचार जर दिले नाहीत तर.
तर एकंदर सर्पदंश झाल्यानंतर समजा जो रुग्ण आहे बराच वेळा तो बेशुद्ध अवस्थेत येतो इथं हॉस्पिटलमध्ये, पण तो रुग्ण तर घाबरलेला असतो किंवा बेशुद्ध असतो, परंतु त्याचे नातेवाईक बराच वेळा ते रडतात, गोंधळ करतात किंवा एकदम वातावरण एकदम तंग करतात. इथं बाकीच्या पेशंटवर सुद्धा त्याचा परिणाम होतो. तर या संदर्भात जे पेशंट येतात त्याच्याबरोबर जे नातेवाईक येतात त्यांना काय आवाहन करू शकता तुम्ही?
पेशंट बहुतेक वेळा सिरियस अवस्थेत येतात, म्हणजे त्यांना आम्ही लगेच व्हेंटिलेटर लावतो आणि सर्पदंश प्रतिबंधाची लस पण सुरू करतो. पण अशा वेळेस पेशंटचे नातेवाईक जरा चिंतेत असतात, टेन्शनमध्ये असतात, तर त्यांना एक जण आमचं समजावून सांगतो की आपण ट्रीटमेंट चालू केली आहे आणि पेशंटला आपण आता व्यवस्थित करू आणि ट्रीटमेंट चालू केली, व्हेंटिलेटर चालू केलं आहे आणि मग आपल्याला पेशंट कसा प्रतिसाद देतो याविषयी आम्ही त्यांना पूर्ण कल्पना देतो.
चिंता. आत्मविश्वास द्या.
हां, आणि पूर्ण त्यांना कल्पना आहे. आणि आता बऱ्याच वेळा असं झालं आहे की त्यांना मागचे अनुभव बरेचसे पेशंटला आहेत, नातेवाईकांनाही आहेत आणि मग तेच नातेवाईक बरे झालेले रुग्ण पेशंटला घेऊन येतात आणि मग त्यांना पूर्ण कल्पना असते की आपला रुग्ण हा इथं बराच होणार आहे आणि त्यामुळे मग ते जरा शांततेने घेतात आणि व्यवस्थित ट्रीटमेंट त्यांना मिळाली की रुग्ण बरा होतो.
तर सर, एकंदर सर्प ओळखायचे कसे नेमकं? बराच वेळा काय होतंय, धामण किंवा बाकीचे सर्प पाहिले तरी लोकांना अजून माहीत नाही, म्हणजे जनरल शेतकऱ्यांना का नेमकं सर्प ओळखायचे कसे आणि त्या संदर्भात काय जनजागृती म्हणून तुम्ही सांगू शकाल?
बरोबर. आपल्याकडं जर बघितलं तर भारतामध्ये जवळजवळ 270 प्रकारच्या सापांच्या प्रजाती आहेत. जगामध्ये 3000 प्रकारचे वेगवेगळे साप आहेत. त्यातले 270 मधले बरेचसे साप हे बिनविषारी आहेत, म्हणजे जे ज्याचा दंश झाल्यानंतर रुग्णाला काहीच लक्षण येत नाही. काही निमविषारी आहेत आणि काही विषारी आहेत. तर विषारी जे साप आहेत चार, नाग, मान्यार, घोणस आणि फुरसं, हे प्रत्येकाला ओळखता येणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं आपला अमूल्य वेळ वायाला जाणार नाही आणि आपण ताबडतोब उपचारासाठी रुग्णालयात जवळच्या जाऊ. नाग आपल्या सर्वांना ओळखणं खूप सोपं आहे. नागाला एक फणी असते, त्या फणीवर 10चा आकडा असतो, त्याची शेपटी थोडी आकुडती असते आणि त्याचा रंग आहे साधारणतः ब्राऊन, काळा किंवा पांढऱ्या प्रमाणात काही प्रमाणात असतो. तर अशा प्रकारे नाग ओळखणं हे खूप सोपं आहे. परंतु काही नागसुद्धा त्यांच्यावर फणीवर 10चा आकडा नसतो, त्याला म्हणतात मोनोसिलेट किंवा असिलेट कोबरा. काहींना फणी पण नसते, त्याच्यामध्ये थोडंसं ओळखणं अवघड आहे. परंतु तशा प्रकारचे नाग आपल्याकडे नाहीत. आपल्याकडे इंडियन कॉमन कोबरा म्हणजे भारतीय जो नाग आहे तो आपल्याकडे जास्त मोठ्या प्रमाणात आहे.
कोबरा.
त्याच्यानंतर मण्यार जो आहे तो छोटा साप असतो, 3 फुटापर्यंत लांबी असते आणि अतिशय पातळ असतो तो, परंतु तो काळ्या रंगाचा असतो आणि चकचकीत असतो, छोटा असतो आणि त्याच्यावर पांढरे ठिपके असलेले असे पॅरलल पट्टे असतात. ते पट्टे शेपटीकडे थोडे थोडे कमी होत जातात, परंतु समांतर जे असे पांढरे ठिपके आहेत आणि जर काळा रंग आहे तर 100% हा तो मण्यार साप असतो. मण्यार आणि कवड्या आणि मांजऱ्या साप बऱ्याचदा दिसायला सारखे असतात, परंतु त्यांच्यावरचे जे पट्टे आहेत ते वेगळ्या प्रकारचे असतात. सिंगल पट्टा असतो मण्यारमध्ये, पांढऱ्या ठिपक्याचे डबल पट्टे असतात. आणि तिसरा साप म्हणजे घोणस. घोणसला ओळखणं सुद्धा खूप सोपं आहे. त्याच्यावर तो ब्राऊन रंगाचा असतो किंवा साधारण हिरवट रंगाचा असतो, जाड असतो खूप, त्याची शेपटी आखूड असते आणि त्याच्यावर षटकोनी आकाराचे पांढऱ्या आणि काळ्या रंगाचे वेगवेगळे ठिपके असतात. अतिशय षटकोनी आणि वेगवेगळ्या प्रकारचे ओव्हल ज्याला म्हणतो आपण तशा प्रकारचे ठिपके त्याच्यावर असतात. त्यामुळे घोणस ओळखणं सुद्धा खूप सोपं आहे. फुरसं सुद्धा ओळखणं सोपं आहे, त्याच्यावर सुद्धा एक करवतीच्या आकाराचे चिन्ह असतात. तर हे चार साप आपल्याला ओळखता आले पाहिजेत. आणि बिनविषारी जे साप आहेत ते त्यांची शेपटी आहे ती लांब असते, विषारी सापांची शेपटी आखूड असते आणि त्यांची जी बुबुळं आहे ती विषारी सापांमध्ये गोल असतात आणि बिनविषारी सापांमध्ये लंबवर्तुळाकार असतात. विषारी सापांचे जे दात आहेत ते दोनच दात असतात आणि अतिशय मोठे असतात. घोणाचे 2 ते 2.5 इंचापर्यंतचे विषदंत असतात. नागाचे पण मोठे असतात, पण ते दोनच असतात. इतर जे बिनविषारी साप आहेत त्यांचे त्यांचे दात छोटे असतात, परंतु अनेक दात असतात, 10-11 दात, आणि ते चावल्यानंतर तिथं ओरखडल्यासारख्या खुणा होतात. आणि विषारी जर साप चावला तर त्या ठिकाणी दोनच दंशाचे व्रण आपल्याला आढळून येतात.
तर सर, एकंदर आता सध्या सगळीकच सर्प निघण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि जनजागृती म्हणून तुम्ही अत्यंत चांगला संदेश दिला. तुम्ही आत्तापर्यंत जवळजवळ 10 ते 12 हजार रुग्णांना जीवदान दिलं असेल असं तुम्ही सांगितलं किंवा आम्ही पाहतोय. तर जेणेकरून या संदर्भात तुम्ही जे समाजकार्य करताय तर त्याबाबत तुमची राज्य सरकारने काही पुरस्कार देऊन कधी दखल घेतली किंवा नाही?
खरं तर हे काम सुरू केलं त्यावेळेला आपण ते अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून सुरू केलं. लोकांमध्ये अंधश्रद्धा खूप होत्या, गैरसमज खूप होते. आमच्याकडे सुद्धा आम्ही जे करतो त्याच्याबद्दल आमच्या मनात सुद्धा आत्मविश्वास नव्हता. उपकरणं कमी होती सुरुवातीला, फक्त अंबू बॅग आणि इतर काही थोडीशी उपकरणं होती, प्रशिक्षित कर्मचारी नव्हते. परंतु हळूहळू आम्ही या रुग्णांवर उपचार करायला सुरुवात केली. एक एक रुग्ण वाचत गेला. आम्ही आमचं या क्षेत्रातलं ज्ञान पहिल्यांदा वाढवलं. डॉक्टर मिसेस राऊतनी त्याविषयीचं विशेष प्रशिक्षण घेतलं अतिदक्षता विभागात KMला जाऊन पुण्याला, आणि आम्ही आमचं ज्ञान वाढवत वाढवत या क्षेत्रातले जे आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ आहे त्यांच्याशी संपर्क साधला. नवीन काय करता येईल का ते बघितलं. आम्ही दोघा पती पत्नींनी ऑस्ट्रेलिया इथं जाऊन सर्पदंश उपचारासाठीचा एक विशेष कोर्स आहे तो पूर्ण केला आणि आत्मविश्वास वाढल्यानंतर मग आम्ही 0 सर्पदंश मृत्यूदर प्रकल्प सुरू केला आणि अनेक रुग्ण त्यात वाचवले. आणि मग हळूहळू समाजातूनही या गोष्टीला मान्यता मिळायला लागली. सुरुवातीचे गैरसमज दूर झाले. अनेक रुग्ण वाचल्यामुळं रुग्णच एकमेकांना सांगू लागले की जर सर्पदंश झालेल्या रुग्णाला वेळेत उपचार घेतला तर तो वाचू शकतो. समाजातून अनेक लोकांनी कौतुक केलं. स्थानिक पातळीवरही खूप गावोगावी आम्हाला बोलून आमचा सत्कार करण्यात आला आणि माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या हस्ते शिवनेरी किल्ल्यावर शिवनेरी भूषण पुरस्कार मिळाला. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या काळात आम्हाला महाराष्ट्र शासनाचा पहिला आरोग्यरत्न पुरस्कार वंदनीय बाळासाहेब ठाकरे आरोग्यरत्न पुरस्कार मिळाला. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून सुद्धा सोशल वर्कबद्दल अनेक चांगले पुरस्कार मिळाले. त्याच्यानंतर लायन्स क्लब असेल, रोटरी क्लब असेल यांच्या माध्यमातून चांगले पुरस्कार मिळाले. आणि एकंदरीतच या कामाची राज्य पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर दखल घेतली गेली. विशेषतः केंद्र शासनाने मला वेगवेगळ्या 3 प्रकल्पांमध्ये घेतलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कपॅसिटी बिल्डिंग ऑफ हॉस्पिटल्स, डॉक्टरांना प्रशिक्षण देण्यासाठी इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चच्या माध्यमातून बोलवलं गेलं लेक्चर देण्यासाठी वेगवेगळ्या राज्यामध्ये.
त्याच्यानंतर केंद्र सरकारची एक कमिटी आहे की ज्याने स्नेक बाईट ट्रीटमेंट गाईडलाईन ठरवल्या, त्याला STG guideline म्हणतो. त्या कमिटीचा मी एक आपल्या देशातल्या 16 सदस्यांपैकी मी एक सदस्य आहे. आणि नुकताच केंद्र शासनाने एक प्रकल्प तयार केलेला आहे, National Action Plan for Prevention of Snake Bite Envenoming, म्हणजे सर्पदंश प्रतिबंध कसा करावा यासाठी एक राष्ट्रीय कार्यक्रम केंद्र शासनाने सुरू केला आहे. त्या कमिटीचाही मी एक कॉन्ट्रीब्युटर मेंबर आहे. अशा प्रकारे एक चांगलं काम सगळीकडं झालं आणि महत्त्वाचं म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवर याची खूप चांगली दखल घेतली आहे. आम्हाला ऑक्सफर्डसारख्या मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये व्याख्यानासाठी बोलवलं, त्याच्यानंतर सिंगापूर, त्याच्यानंतर अबुधाबी, नेपाळ या अनेक ठिकाणी व्याख्यानासाठी आम्हा दोघांनाही निमंत्रित करण्यात आलं होतं. आणि आता पुढच्या महिन्यातच ऑगस्टमध्ये ऑक्सफर्ड येथे पुन्हा एकदा एक मोठी विष बाधा तज्ज्ञांची कॉन्फरन्स आहे, तिथं सुद्धा व्याख्यानासाठी बोलवलं आहे. एकंदरीत आपण अतिशय शून्यातून सुरू केलेला प्रकल्प हळूहळू आपल्या परिसरात जुन्नर आंबेगावपुरता मर्यादित न राहता पुणे जिल्हा, आपलं राज्य आणि देशभर प्रसारित होण्यासाठी किंवा माहिती होण्यासाठी खूप मदत झाली.
देशपांडे
परंतु हे सगळे जरी पुरस्कार मिळाले तरी एकंदरीतच जे गंभीर रुग्ण वाचतात, विशेषतः सर्पदंश होतो तो अतिशय तरुण शेतकऱ्यांना होतो, 20 ते 40 वयोगटातले सगळे जास्तीत जास्त रुग्ण असतात.
सर,
ते रुग्ण वाचल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे तो सगळ्यात मोठा पुरस्कार आहे असं आम्हाला वाटतं. आणि एकंदरीत अशा पद्धतीनं हे काम चालू आहे सगळ्या लोकांच्या सहकार्यातून.
एक शेवटचा प्रश्न विचारतो सर. सर्वसाधारणपणे सर्पदंश बऱ्याच ठिकाणी होतात, म्हणजे ग्रामीण भागात किंवा शहरी भागात होतात. तर त्यामध्ये बऱ्याच वेळा समजा काही डॉक्टर लोक तुम्हाला फोन करतात किंवा कॉन्फरन्सवर किंवा व्हिडिओ कॉन्फरन्सवर पेशंट किंवा त्याचं संपूर्ण माहिती सांगितली जाते, तुमच्याकडून माहिती घेतली जाते. तर अशा वेळेस तुमचं कौशल्यपणाला लागतं, कारण समोर तर पेशंट नाही, फक्त तो व्हिडिओमध्ये दिसतोय आणि त्याच्या हालचाली, त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव याच्यावरून तुम्ही इथून ट्रीटमेंट सांगता आणि ते बी विनामूल्य. अशी मला जी माहिती मिळते का तुम्ही विनामूल्य कधी 24 तास फोन करा, व्हिडिओ कॉल लावा. समजा एखाद्या डॉक्टरला सर्पदंशा संदर्भात काही अडचण येत असेल तर तुम्ही इथं मोफत त्याला गाईडलाईन करता किंवा प्रसंगी शक्य झालं त्यांनी बोलवलं तर तुम्ही तिथे जाताय. एक मानवतेच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम करताय, तर तुमच्या मनाला काय वाटतं सर?
ही गोष्ट खरं तर खूप आनंद देणारी गोष्ट आहे. आमचा दोघांचाही फोन 24 तास सतत चालू असतो. कुठल्याही अनोळखी माणसाचा जरी फोन आला तर आम्ही टाळत नाही, कारण एक फोन उचलल्यामुळे कुणाच तरी जीव वाचण्याची शक्यता आहे हे आम्हाला सगळं माहिती आहे. आणि संपूर्ण भारतातून, महाराष्ट्रातून, कधी कधी परदेशातून सुद्धा सर्पदोष रुग्णांच्या उपचाराविषयी विचारणा होते. डॉक्टर लोक व्हॉट्सअपच्या माध्यमातून फोन करून सांगतात किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून सर्प असेल तर सापाचा फोटो, त्याचे लक्षणं किंवा त्यांनी केलेल्या तपासण्या याचे सगळे रिपोर्ट पाठवत असतात. आणि मग हे पाठवल्यानंतर त्वरित फोन करून सगळे त्यांना उपचाराविषयी मार्गदर्शन आम्ही करत असतो. आणि अनेक रुग्ण वाचल्याचे फीडबॅक्स केवळ फोनच्या चर्चेमुळं आम्हाला पॉझिटिव्ह येतात आणि एक वेगळ्या प्रकारचा आनंद मिळतो की एका फोनमुळं अनेक प्रकारचे रुग्ण वाचलेत. आपल्या मंचरच्या ग्रामीण रुग्णालयात तर नेहमीच डॉक्टरांचा फोन सतत चालू असतो. पुण्यातून, जळगाववरून किंवा ठाणे जिल्ह्यातील शहापूर इथून अनेक ठिकाणाहून सारखे फोन येत असतात आणि रुग्णांना आणि डॉक्टरांना मार्गदर्शन करण्याचं काम सातत्यानं सुरू असतं.
एकंदर आपण आता डॉक्टर सदानंद राऊत आणि पल्लवी राऊत यांच्याकडून सर्पदंश किंवा विषबाधा याच्यावर संपूर्ण माहिती ऐकलेली आहे. तर ते पेशंटच्या दृष्टीने ते देवदूत म्हटले तरी वावगं ठरणार नाही, कारण काही पेशंट इथे येतात, समजा सर्पदंश झाला, दुरुस्त झाला किंवा तो बरा झाल्याच्या नंतर कधी जर भेटायला आले तर डॉक्टरांच्या पाया पडताना मी स्वतः सुद्धा पाहिले, मॅडमच्या पाया पडताना सुद्धा स्वतः पाहिले. म्हणजे त्याच्या चेहऱ्यावरचं जे हावभाव आहे, पैसा त्याचं मूल्य होत नाही, पण त्याच्या चेहऱ्यावरचा हावभाव किंवा त्याला जे कुटुंबाला एक आधार द्यायचं काम असतो, करता माणूस असतो तो, आणि तो व्यवस्थित राहिला तर ते कुटुंब चालतं. या दृष्टीने डॉक्टर सदानंद राऊत आणि डॉक्टर पल्लवी राऊत यांनी जी आता आपल्याला माहिती दिली अत्यंत चांगली आहे. ही जरी व्यवस्थित माहिती प्रत्येकाने ऐकली तर सर्पदंश होण्यापासून आपण आपला बचाव करू शकतो, हे मात्र त्यांनी सांगितलेलं आहे. संतोष वळसे पाटील, आंबेगाव वार्तासाठी, नारायणगाव, विघ्नहर नर्सिंग होम.